नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत धक्कादायक बापानच पोटच्या लेकीला दुथडी वाहणाऱ्या नदीत फेकलं स्वतःही नदीत घेतली उडी मालेगाव येथे धक्कादायक घटना घडली आपल्या पोटच्या लेखीला नदीच्या पाण्यात फेकून स्वतःही उडी मारे फाटा गिरणा नदी पुला घडली आहे कौटुंबिक वादातून पित्याने आपल्या चार वर्षाच्या मुलीला उसळत्या नदीत फेकलं आणि स्वतःही उडी घेतली क्षणभरा दोघांचे जीव धोक्यात मात्र स्थानिक युवक देवदूत ठरले जीवाची न करता उडी मारून वडील आणि मुलीला वाचवले मुलीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे या प्रसंगाने मालेगावात हळहळ व्यक्त होत आहे आणि आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आधमध नदीत फेकून दिलं तर आम्ही पाहिली आम्ही पळत पळत गेलो ती मुलीला आणि ती बाकी सगळ्या मित्रांनी आम्हाला पाणी भरपूर खोल आहे तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे बर किती वर्षाची होती ती चार चार वर्षाची होती कशा आम्ही इथं गणेशकुंड बघायला जात होतो तेव्हा माहिती पडलं मग आम्ही उड्या मारल्या शाम अंकुश अवस्था काय आता बरी आहे पाणी पुणे काढलं आम्ही तोंडातून आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले ती कुठे राहते ते काय माहिती नाही आम्हाला आम्ही एवढे चार पाच जण हा भाऊ होता हा भाऊ होता आणि मी होतो श्याम आणि रोहित मचिंद्र गायकाज